माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महाराष्ट्राच्या जनतेने ज्या पद्धतीनं महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मतानं निवडून दिलं, लाडक्या बहिणीने सुद्धा ज्या पद्धतीनं हर्षोल्लासित होऊन सहकार्य केलं, म्हणून त्या ठिकाणी यांना शुभेच्छा देतो आणि या महाराष्ट्राचा विकास सर्वतोपरी होईल यासाठी देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री आणि इतर मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.